बातमी कल्याणमधून येते बघा. रिअल बिअर शॉपमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. या दारू दुकानात ग्राहकांना एक्सपायरी डेटची डेटची बियर विक्री केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. एक्सपायरी झालेली बियर पियाल्यानं एका इसमाची प्रकृती बिघडल्यानं हा प्रकार समोर आलाय. घटनेची माहिती मिळताच उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुकानावर धाड टाकली आणि तपासात दुकानामध्ये मोठ्या प्रमाणावर एक्सपायरी डेटचा बियर साठा आढळून आलाय. तो साठा पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
आज आमचे मित्र गौरीपाड्यातील Ajay Mhatre यांनी रिअल बिअर शॉप ही प्रेम ऑटोच्या शेजारी जे बिअर शॉप आहे तिथनं एक बिअर घेतली आणि घरी जाऊन ती पिली. पिल्यानंतर अर्ध्या तासानंतर त्याला उलटी आणि चक्कर यायला लागली. तेव्हा ते घरातल्यांनी बघितलं तर ती बॉटल ऑलरेडी एक्सपायर्ड झालेली होती दोन महिन्याआधी. तर आता त्याला रुक्मिणीमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि आम्ही सर्व ह्याची तपासणी करण्यासाठी प्रेम ऑटोच्या बाजूला जे रिअल बिअर शॉप आहे तिथे आम्ही तपासणी करायला आलो असता तर आम्हाला पुन्हा इथं चार बाटल्या ज्या आहेत त्या एक्सपायर्ड झालेल्या भेटलेल्या आहेत. आता त्यांचा जो मालक त्याला फोन करण्यात आलेला आहे, ते आल्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन त्यांच्या रीतसर जी कारवाई आहे ती करणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.